नमस्कार. श्री महावतार बाबा आणि श्री स्वामी समर्थ यांना स्मरून मी अर्थातच सुनीता लाटकर आपल्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन आज येते. आता आजचा व्हिडिओ हा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण नेहमी मी तुम्हाला सगळ्यांना सांगत असते तुमच्या कर्मात हे आहे, तुमच्या कर्मात काय आहे ही, किंवा जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता तेव्हा मी तुम्हाला बरीच नावं विचारत असते. आता त्या नावांचं आणि तुमचं कर्म काय आहे, काय आहे की एकमेकांशी काय संबंध आहे, त्या नावांचा काय संबंध असतो. तर अशी ही ही जी कर्मातल्या ज्या गोष्टी आहेत, तर त्या कर्मातल्या गोष्टी जशा मी तुम्हाला सांगते की हा मनुष्य तुमच्या कर्मात आहे, ही व्यक्ती तुमच्या कर्मात आहे, ही स्त्री तुमच्या कर्मात आहे, तसंच आजचा जो एपिसोड आहे तो जे माझ्या माझ्या कर्मात गेले पन्नास वर्षे आहेत अशा व्यक्तींचा मी आजचा एपिसोड करणार आहे. आणि अर्थातच त्याला स्पिरिच्युअल जोड ही आहेच आहे, आध्यात्मिक ताकद त्याच्या मागे जे आहे ती पण आहेच आहे. तर आज जो मी पहिला पहिल्या मुलाची म्हणजे ज्यांची ओळख करून देतेय तो खरोखर माझा मुलगाच आहे, तो माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जो माझ्या कर्मात का आहे असं जर विचारलं तर हा मुलगा सगळ्यांच्याच कर्मात आहे. जेवढे म्हणून माझ्याकडे लोक येऊन गेली आहेत त्यांच्याच हा कर्मात आहे. कारण मी जी सांगायला सुरुवात केली की मला सांगायचं आहे त्या दिवशी, त्यावेळेला त्या वर्षी जवळजवळ सात ते आठ वर्षापूर्वी मी फक्त बुधवारी सांगायचे आणि सुरुवातच मी बुधवारी ह्या नीरजपासून केली. आणि नीरजचा जो ग्राफ आहे तो तो सांगेलच काय झालाय, कसा आहे इथं येऊन. आणि तो माझ्या कर्मात म्हणजे ज्याच्यामुळे मला सांगता येतंय असं स्वामींनी मला दाखवलं, असा हा नीरज की ज्याच्यामुळे बाकीच्या सगळ्यांना गायडन्स मिळत राहिलाय, मिळत जाईल. तर
आहे. मी बारावीपासनं जेव्हापासनं माझा कॉमर्स चं शिक्षण चालू झालं तेव्हापासनं तिच्याकडनं मी कंटिन्युअसली गायडन्स घेतोय. त्याच्यानंतर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आध्यात्मिक जो आपण विषय आहे, पाथ आहे, त्याविषयी सुद्धा मी तिच्याकडनं सात सात ते आठ वर्षापासनं तिचा गायडन्स मला लाभतोय, आशीर्वाद लाभतोय आणि स्वामींचाही आशीर्वाद तिच्यामुळे लाभतोय.
पाच
आणि माझ्या आयुष्यात ज्या वेगवेगळ्या घटना घडत असतात किंवा जिथे जिथे मला एखाद्या म्हणजे चांगल्या रिझल्टसाठी चांगल्या चांगला आशीर्वाद हवा असतो तेव्हा तेव्हा मी सुनीता मावशीकडे येतो. आणि अशा अनेक घटना मी सांगू शकतो की जिथे सुनीता मावशीच्या आणि स्वामींच्या आशीर्वादामुळे त्या घटना किंवा ते सक्सेस मला लाभलेलं आहे. फॉर एक्झाम्पल, जेव्हा सुरुवातीला मी दोन हजार सतराला नवीन नोकरी शोधत होतो त्यावेळेला मी सुनीता मावशीकडे आलो आणि तिने काही साधे उपाय सांगितले. आता मी म्हणजे असं खूप देवदेव करणं किंवा असं मला जमत नाही, तर त्या पद्धतीने मला जे जमेल ते उपाय तिने मला सांगितले. म्हणजे फॉर एक्झाम्पल दोन हजार सतराला जेव्हा मी नोकरी शोधत होतो तेव्हा तिने मला बुधवार करायला सांगितले, बारा पांढरे बुधवार, म्हणजे तेव्हा फक्त पांढऱ्या कलरचे कपडे घालायचे आणि पांढऱ्या कलरचे पदार्थ खायचे. इतका सोपा तो उपाय होता आणि त्याचा खूप पॉझिटिव्ह रिझल्ट मला अगदी इमिडिएटली तो उपाय केल्यानंतर मिळाला. तसंच जेव्हा माझं लग्न ठरत होतं किंवा लग्न ठरत ठरायला काही अडचणी येत होत्या तेव्हा मी सुनीता मावशीकडे आलेलो आणि तेव्हा तिने मला सांगितलं की आम्ही त्यावेळेला ऍक्च्युली सिंहगड रोडला आमच्या स्वतःच्या घरात राहत होतो, तर तेव्हा तिने आम्हाला सांगितलं की तुम्ही घर चेंज करा आणि ज्या मुलीला तू भेटशील लग्नासाठी ती लग्नाची भेट जी आहे ती पहिली तुम्ही तुमच्या घरात होऊ देत. म्हणजे आता आजकाल कसं असतं आजच्या जनरेशनमध्ये जे मी पण फॉलो करत होतो की आई वडील स्थळाबद्दल एकमेकांशी बोलायचे मुला मुलीचे, आणि मग आमची जी भेट व्हायची ती बाहेर आम्ही पहिले कॉफी शॉपमध्ये किंवा हॉटेलमध्ये अशी भेट आमची व्हायची. आता याच्या पुढे तू ज्या लग्नासाठी स्थळांना भेटशील तर ते पहिले घरात त्यांना येऊ दे, घरात भेट होऊ दे आणि मग पुढची प्रोसेस तुम्ही करा. तर त्या पद्धतीने आम्ही घर बदललं आणि लगेचच घर बदलल्यानंतर I think एखाद दुसऱ्या महिन्यातच अमृताचं स्थळ आलं आणि मग आमची भेट पहिले घरात झाली आणि त्याच्यानंतर मग पुढे बाहेर आम्ही दोन तीनदा भेटलो. आणि डिसेंबर दोन हजार अठराला, म्हणजे हे ही गोष्ट मी सांगतोय, म्हणजे पहिली भेट आमची झाली मे जुलैमध्ये आणि डिसेंबर दोन हजार अठराला माझी एंगेजमेंट पण झाली होती आणि पुढच्या जूनमध्ये म्हणजे जून दोन हजार एकोणीस मध्ये आमचं लग्न झालं. तसंच दोन हजार चोवीस पंचवीस ला मी ऍक्च्युली एक ब्रेक घेतलेला एज्युकेशनसाठी, मेडिकल रिलेटेड मी काही एक कोर्स केलेला आणि त्याच्यानंतर मी परत नवीन जॉबच्या शोधात होतो. तर त्यावेळेला सुद्धा मी परत सुनीता मावशीकडे आलेलो आणि तेव्हा सुद्धा तिने मला उपाय सांगितला, तो म्हणजे आपलं दगडूशेठ गणपतीला जाणं दर मंगळवारी आणि त्याला केवड्याचं अत्तर व्हायचं असं तिने मला सांगितलेलं आणि तो पण उपाय मी केला आणि त्या ह्याच्यात सुद्धा अगदी इमिडिएटली मला पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळाले आणि मनासारखी ऍक्च्युली हवी ती नोकरी मला मिळाली. ऍक्च्युली काय होतं की यावेळेला माझं थोडंसं माझ्या मनात सुद्धा थोडं असं द्विधा मनस्थिती होती, कारण का मी आधी मास कम्युनिकेशन केलेलं, त्याच्यानंतर मी हेल्थकेअरमध्ये मास कम्युनिकेशन रिलेटेड जॉब करत होतो आणि मग नंतर मी हेल्थकेअर रिलेटेड एक कोर्स केला. तर आता नवीन नोकरी शोधताना मी हेल्थकेअरमध्ये जॉब करावा का परत मास कम्युनिकेशनमध्ये करावा, तर हा उपाय केल्यानंतर मला ऍक्च्युली स्वतःला पण असं जाणवलं की ती क्लॅरिटी मला मिळाली की आपण काय करायला पाहिजे. आणि फॉर्च्युनेटली मला जशी मनापासून हवी होती तशी नोकरी मला मिळाली, जिथे मास कम्युनिकेशन पण आहे. मेन फोकस जो आहे तो मास कम्युनिकेशनचा आहे. तर अशा पद्धतीने मला गेले आठ वर्ष सातत्याने खूप छान छान अनुभव सुनीता मावशीकडे आल्यानंतर आशीर्वाद आणि अनुभव मिळतात. आणि मला असं वाटतं की हे मटेरियल मटेरियलिस्टिक झालं. त्याचबरोबर मला असं जाणवतं की गेले सात आठ वर्षात तिच्या आशीर्वादामुळे मला माझ्या पर्सनल आध्यात्मिक जर्नीमध्ये पण एक हातभार थोडाफार लागलेला आहे, की थोडं आध्यात्मिक दृष्ट्या अवेअर होणं किंवा काही गोष्टी जाणवणं, अनुभव कसा यायला पाहिजे किंवा आपण देव म्हणून काय विचार करतो, या सगळ्या गोष्टींची चर्चा आम्ही सुनीता मावशी बरोबर अगदी मोकळेपणाने करत असतो आणि गप्पा मारल्यासारख्या करत असतो. त्याच्यात सगळंच सगळ्याच बाबतीत आम्ही गप्पा मारतो, पर्सनल असेल, प्रोफेशनल असेल, पॉलिटिक्स असेल, आजूबाजूला काय घडतंय ते असेल, आध्यात्मिक दृष्ट्या तर करतोच करतो. तर हा सगळा माझा साधारण सात आठ वर्षाचा प्रवास होता. तसाच अजून एक अनुभव सांगायचा झाला तर पोस्ट कोविड सगळ्यांसाठीच खूप कठीण काळ होता. त्या दरम्यान सुद्धा मी नोकरीच्या शोधात होतो. तर त्यावेळेला जेव्हा मी सुनीता मावशीकडे आलेलो तेव्हा तिने मला सांगितलं की तुला साधारण एक तीन दोन तीन नोकऱ्या लागतील, त्या तू नोकऱ्या पकड आत्तापुरत्या आणि त्या सुटतीलही, आणि नंतर मग दोन तीन नोकऱ्यांनंतर तुला चांगली नोकरी लागेल, ती तुला हवी तेव्हा तू हवी तशी तू तिथे काम करू शकतोस आणि लॉंग टर्म असेल. त्याच दरम्यान आणि तिने अमृतालाही त्याकरता उपाय सांगितले होते की अकरा गुरुवार करायचे आणि त्याप्रमाणे तिने ते केलेले आणि त्याचंही तसंच सक्सेसफुल रिझल्ट आम्हाला मिळाला. आणि मी अशीच प्रार्थना करतो की याच्या पुढेही सातत्याने सुनीता मावशीचा आशीर्वाद, तिचं मार्गदर्शन आणि कायम सानिध्य आम्हा सगळ्यांना लाभो, हीच तिच्या चरणी, स्वामींच्या चरणी आणि प्रार्थना आहे आणि महाअवतार बाबांच्या चरणीही हीच प्रार्थना आहे. Thank you.